नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचा बंधू Kashinath Baba उर्फ दिगंबर. Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण जी चर्चा करणार आहोत तो विषय आहे मंत्र. पहिला विषय असा आहे की हल्लीच्या काळामध्ये कोणीही उठतंय, गुरु होतंय, मंत्र देतंय आणि आज असे सुद्धा गुरु पैदा झालेले आहेत जे असे म्हणतात की हा मंत्र मी तयार केलाय. म्हणजे ते स्वतःला ऋषी मुनींच्या अवलाद समजतात आणि कोणताही चुकीचा मंत्र आपल्या शिष्याला देतात. खरं पाहिलं तर आजच्या विज्ञानाच्या भाषेमध्ये बोलायचं म्हणलं तर मंत्र म्हणजे त्या त्या देवी देवतेचा पासवर्ड आहे. आता मला तुम्ही सांगा, तुमच्या फोनला किंवा कम्प्युटरला तुम्ही पासवर्ड लावलेला असतो, तिथं जर चूक झाली तर ते ओपन होत नाही. त्याचप्रमाणे मंत्राचं देखील आहे. मंत्रांना शास्त्राचा आधार असावा लागतो आणि हे मंत्र आपल्या ऋषीमुनींनी शोधलेले असावे लागतात. हा मंत्र कोणीही लुंग्या सुंग्या उठून मंत्र तयार नाही करत. त्यामुळे जर कोणी असा म्हणत असेल की हे मंत्र मी बनवलाय तर आता त्याच्याविषयी काय बोलू. आता प्रश्न असा येतो की mantra siddh kasa karayacha. हल्ली प्रत्येकच जण सांगतोय असा मंत्र सिद्ध करा, तसा मंत्र सिद्ध करा. मंत्राच्या ऑनलाईन दीक्षा दिल्या जात आहेत, भरमसाठ रकमा घेतल्या जात आहेत. परंतु आज मी जे सांगणार आहे हे ऐकल्यानंतर तुमचे डोळे उघडल्याशिवाय राहणार नाहीत. बंधू भगिनींनो, आपल्या शास्त्रामध्ये वेद असेल, उपनिषद असतील, पुराण असतील, दुर्गा सप्तशतीसारखे ग्रंथ असतील, नाथांचे ग्रंथ असतील, या प्रत्येक ग्रंथामध्ये वेळोवेळी त्या त्या काळामध्ये त्या त्या दैवी अवतारांनी, ऋषीमुनींनी मंत्राचे शोध लावले. आणि हे मंत्रांचे शोध लावताना असं म्हटलं जातं की त्यांनी हजारो वर्ष तपश्चर्या करून यातून ते मंत्र शोधलेत. त्यामुळे तुम्हाला हे नक्की समजलं असेल की आजकालचा कोणी बुवा बाबा ढोंगी जर असा म्हणत असेल की हा मंत्र मी शोधलाय तर त्याची योग्य प्रकारे आपण पूजा केली पाहिजे, त्याची लायकी बघून.
तर हे मंत्र शोधले गेले. आता पहिला विषय असा आहे की एखादा मंत्र तुम्ही जपता किंवा सिद्ध करता त्यापूर्वी या मंत्राचा बीज मंत्र काय आहे, या मंत्राचा छंद कोणता आहे, या मंत्राचे ऋषी कोणते आहेत आणि या मंत्राचा अर्थ काय आहे हे समजणं गरजेचं असतं. यानंतर असं असतं की तो मंत्र कोणत्या ध्वनीमध्ये उच्चारला पाहिजे. जसे की ओम, ओम हा ध्वनी जो आहे, हा जो मंत्र आहे, जास्ती करून हा उच्च स्वरामध्येच, जसं की ओम या पद्धतीनंच तो उच्चारला तर त्याचे अधिक परिणाम होत असतात. असेच अनेक मंत्र असतात. मंत्राचे अनेक प्रकार आहेत. काही सकाम आहेत, काही जारण मारण करणारे मंत्र आहेत, काही सिद्धी प्राप्त करणारे मंत्र आहेत, काही मुक्ती प्राप्त करणारे मंत्र आहेत. आणि या मंत्राच्या नुसार कोणाचा ध्वनी करायचा, कोणाला मानसिक जप करायचा, कोणता मंत्र कोणत्या वेळेला जपायचा याचे काही नियम ठरलेले असतात. आता तो मंत्र जपत असताना कोणत्या ठिकाणी बसायचं, कोणत्या वेळी जपायचा, कोणत्या मुहूर्तावरती जपायचा याचेही काही नियम आहेत. उदाहरणार्थ देतो. उदाहरणार्थ बोलायचं झालं तर जलाशयाच्या ठिकाणी म्हणजे पाण्याचा साठा असतो. पाण्याचा साठा म्हणजे नदी, समुद्र वगैरे या ठिकाणी असेल, उमराचं झाड असेल, वडाचं झाड असेल, पिंपळाचं झाड असेल, सेमीचं वृक्ष असेल, तुळशीचं वृक्ष असेल, झाड असेल छोटं, आवळ्याचं झाड असेल, अशा काही वेगवेगळ्या विषय आहेत जिथं जप केल्यानंतर देखील त्या मंत्राची पावर जास्त वाढते. आता जपाला बसल्यानंतर बसायला आपण आसन कोणत्या स्वरूपाचं घ्यायचं, त्या आसनाचा रंग कोणता असायला हवा याचीही आवश्यकता आहे. यानंतर तुम्ही जिथं जप करताय किंवा ध्यान करताय त्या मंत्राचं, आजूबाजूला ते वातावरण कसं हवं आहे. तुम्ही पाहिलं असेल की पूर्वीचे सर्व ऋषीमुनी गुहेमध्ये, डोंगरामध्ये, घनदाट जंगलामध्ये, निसर्गाच्या वातावरणामध्ये, शांततेच्या ठिकाणी मंत्र जप करायचे. आता यानंतर अनेक वेळा असं होतं की आपण दररोज मंत्र जप करतो हे तर ठीकच आहे, परंतु ठराविक असे मुहूर्त असतात, जसं की चंद्रग्रहण असेल, सूर्यग्रहण असेल, 3.5 मुहूर्त असतील, नवरात्री असतील, असे अनेक मुहूर्त असतात ज्या वेळेला तुम्ही मंत्र केलाय. समजा तुम्ही रोज 500 करताय, 500 जप करताय आणि या मुहूर्ताच्या वेळेला 500च करताय, परंतु त्याचे 5000 कोटीचं फळ त्याला मिळू शकतं. म्हणजे मंत्र कोणत्या मुहूर्तावरती करायचे. दुसरा विषय आहे की मंत्र तुम्हाला कोण देतोय जपायला, हा महत्वाचा आहे. हल्लीच्या काळात काय होतं, अनेक लोकांचा पुस्तकांचा अभ्यास खूप झालेला आहे. पोपटागत बोलताना ते पुस्तकं खूप वाचलेले असतात, त्यातल्या साधना घेतात, तुम्हाला देतात. तर असं कसं म्हणून जमेल? तुम्हाला जर ऑपरेशन करायला डॉक्टर हवा असेल तर त्याचं प्रॉपर शिक्षण झालं पाहिजे, त्यांना अनेक ऑपरेशन केलेले पाहिजेत. का तो पुस्तक वाचून तुमचं ऑपरेशन करणार? प्रॅक्टिस पाहिजे ना. का पुस्तक वाचून तुम्हाला पोहायला शिकवणार? त्यामुळं ज्याच्याकडून मंत्र घेतलेला आहे ती व्यक्ती कशी आहे. दुसरा प्रश्न असा येतो की मंत्र सिद्ध करत असताना त्या साधकानं अन्न कोणतं खाल्लं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, ब्रह्मचार्याचं पालन कसं केलं पाहिजे, याचे सुद्धा नियम लागू होतात. हे नियम देखील तुम्हाला पाळावे लागतात. यानंतर पुढचा उद्देश अजून असा होतो की जो साधक मंत्र जप करतोय ती साधना किंवा तो जप सिद्ध करण्याच्या पाठीमागं त्याचा उद्देश काय, हाही सर्वात मोठा प्रश्न निर्माण होतो की कोणत्या उद्देशानं तो जप करतोय. जनकल्याणाच्या उद्देशानं किंवा स्वतःचा आत्मिक उद्धार करून घेण्याच्या उद्देशानं किंवा ईश्वर प्राप्तीच्या उद्देशानं केलेला मंत्र जप लवकर सिद्ध होत असतो. दुसऱ्याचं वाटोळ करणं, स्वार्थ साधणं, पैसे कमावणं किंवा वेगळ्या स्वार्थाच्या उद्देशानं जे मंत्र जप केले जातात त्याचा रिझल्ट लवकर येत नाही. म्हणजे एकंदरच विचार करायचा म्हटलं तर मंत्र हे एक विज्ञान आहे आणि विज्ञान म्हणलं की त्याचे काही नियम अटी आल्या, त्याचे काही प्रयोग आले. तुम्ही या पद्धतीनं जर मंत्र जप केला तर तो सिद्ध होतो. अनेक वेळेला अनेक लोक असे म्हणतात, एवढ्या हजार वेळा जप केला की तो सिद्ध होतो. असे म्हणणारे लोकच मुळात मूर्ख असतात. केवळ संख्येमध्ये सिद्ध केला तर आपल्याकडे जी चॅटिंग मशीन असते ती सुद्धा सिद्ध झाली असती की. आपली मंत्राची मशीन असते ना आपल्या घरामध्ये, आपण कंटिन्यू लावून ठेवलो असतो, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ठेवलेली असते ना मशीन. मग या मशीनला सिद्धी प्राप्त झाली असती, या मशीनला ईश्वर प्रसन्न झाला असता. तर संख्या इतकी महत्वाची नाहीये, तुम्ही त्याच्याशी कनेक्ट कसं झालाय, तुमचा मंत्रजप करत असताना मनामध्ये भाव काय आहे हे महत्वाचं आहे. या पद्धतीने देखील तुम्ही जप करताना हे सर्व करावं लागतं. आता प्रश्न अनेकांचा असा होतो की मंत्र जप सिद्ध झाला हे ओळखायचं कसं? हा सर्वात पहिला आणि मोठा प्रश्न प्रत्येकाचा, कारण प्रत्येकाला घाई झालेली आहे सिद्ध पुरुष होण्याची, योगी होण्याची. आणि मग ते पहिला प्रश्न विचारतात, मंत्र सिद्ध झाला कसं ओळखायचं?
आता मंत्र सिद्ध झाल्यानंतर असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे किंवा ज्याचा त्याचा स्व अनुभव आहे. आता मी तर ज्यादा बोलणार नाही, कारण मला स्वतःची हुशारकी मिरवणं, माझ्याजवळ हे आहे माझ्याजवळ ते आहे हे सांगणं मला योग्य वाटत नाही. तर ज्याचा मंत्र सिद्ध झालेला आहे त्याला त्या मंत्रदेवतेचं दर्शन होतं. ती मंत्रदेवता त्याला वरदान देत असते आणि त्या मंत्राचा जो उपयोग आहे, म्हणजे मंत्र सिद्ध झालाय तर तो ज्या अर्थाचा मंत्र आहे त्या अर्थाचं कार्य काय व्हायला चालू होईल. परंतु मला जर तुम्ही विचारलं की मंत्र सिद्ध झाला हे ओळखायचं कसं, तर मंत्र सिद्ध होण्याची माझी व्याख्या वेगळी आहे. माझं असं म्हणणं आहे की काया वाचा मनी हा मंत्र चालू झाला पाहिजे. आपल्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये हा रक्त भिनला पाहिजे. झोपेमध्ये चावळत उठताना देखील हा मंत्रच आपण बोललो पाहिजे. स्वप्न देखील या मंत्राचंच पडलं पाहिजे. आणि मंत्र जप न करता आपोआप मंत्र चालू झाला पाहिजे रोज मनातून, नॉनस्टॉप, आपोआप. मी जप करतच नाही, मी बसलो पण नाही, पण मंत्र चालू झालाय. हा मंत्र माझ्या अर्थानं खरा सिद्ध झाला. याचं कारण सांगतो. समजा तुमचा आता ऍक्सिडेंट होतोय, समोर तुमच्या मृत्यू येतोय, अचानक तुमच्या अंगावरती ट्रक येतोय आणि पटकन तुमच्या तोंडातून तो मंत्र बाहेर पडला तर काय होईल? आपल्या शास्त्रानं सांगितलंय, मरण्यापूर्वी तुमची जिथं स्थिती असेल, जिथं लक्ष असेल तोच तुम्हाला जन्म मिळेल. जर मरताना ईश्वराचं नाव माझ्या तोंडात असेल, जर मरताना मंत्र माझ्या तोंडात असेल तरीही मला मुक्ती मिळालीच ना. मग हे केव्हा होईल? जेव्हा मी काया वाचा मनानं श्रद्धेने विश्वासानं हा मंत्र कंटिन्यू करत राहीन. आणि एकच मंत्र, हल्ली अनेकांना इतक्या सवय वाईट लागलेल्या आहेत की त्यांच्या आठवड्याचे 8 मंत्र असतात, या देवाचं एक, त्या देवाचं एक. त्यामुळे काय होतं, तो मंत्र सिद्ध होत नाही ना. म्हणून सारांश असा सांगायचा आहे की मंत्र सिद्ध करत असताना याचे काही नियम अटी, याच्या काही बऱ्याच गोष्टी आहेत, या सर्व करायचे असतात. केवळ दक्षिणा घेतली, कान फुंकला, मंत्र दिला, तोही आपणच तयार केलेला, असं नाही होणार. त्यामुळं माझ्या आपणा सर्वांना एक विनंती आहे, मंत्राचं एक शास्त्र आहे. दुसरा विषय असा आहे की पुस्तकात वाचून किंवा युट्यूबला कुठला तरी बुवा बाबा मंत्र देतोय म्हणून मंत्र घेऊ नका, कारण असे काही मंत्र आहेत जे गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जपावे लागतात. गुरुचं प्रोटेक्शन, गुरुचं सुरक्षा कवच तुमच्या भोवती असावं लागतं तरच ते होतं ना, अन्यथा मंत्राचे अनेक साईड इफेक्ट देखील होत असतात प्रचंड, आणि याचा त्रास देखील भयंकर होतात. म्हणजे उपाय करायला गेलो आणि अपाय झाला असं होतं. त्यामुळं योग्य गुरूंच्याकडून साधना घ्या, योग्य गुरूंच्याकडून साधना घेऊनच करा, पोरकटपणा करू नका. एका दिवसात सिद्ध व्हायला जाऊ नका. अंडी मटण दारू खाऊन पिऊन सिद्ध व्हायला जाऊ नका. मी सिद्ध पुरुष, कशाचा सिद्ध पुरुष तू? अंडी मटण दारू खाऊन, व्यभिचार करून, लफडी करून नाही. तर असं करू नका, आताताईपणा करू नका. गुरु जेवढ्या साधना देतील तेवढेच करा. स्वतःहून ज्यादा फार मोठा सिद्ध होण्याच्या नादाला लागू नका. याचे साईड इफेक्ट असतात, भयंकर वाईट परिणाम होत असतात, म्हणून हे देखील करू नका. आणि सिद्ध होण्याच्या आणि प्रसिद्ध होण्याच्या पाठीमागं न लागता गुरूंच्या भक्तीमध्ये आणि ईश्वराच्या भक्तीमध्ये लीन कसं होईल हे पहा. आपोआप प्रसिद्ध व्हाल, आपोआप सिद्ध व्हाल. यासाठी वेगळे काही करण्याची गरज नाहीये. पण हल्ली काय झाले, प्रत्येकाला सिद्ध व्हायचंय, प्रसिद्ध व्हायचंय, जय जयकार करून घ्यायचंय, असं होणार नाहीये. त्यामुळे मंत्राचे काही नियम आहेत. एवढंच काय की मंत्र जपत असताना विशिष्ट प्रकारचे मंत्र आहेत की त्यावेळेला असेही काही मंत्र आहेत ज्यावेळेला अंगावरती कोणतंच वस्त्र न ठेवता नग्न होऊन मंत्र जप करावा लागतो. तर काही मंत्र असे आहेत की विशिष्ट प्रकारच्या रंगाची वस्त्र परिधान करूनच जप करावा लागतो. आसनांचे विविध प्रकार आहेत. आसन म्हणजे मंत्र जप करत असताना आपण खाली जे बसाय घेतो याचे देखील विविध प्रकार आहेत, याचे देखील विविध रंग आहेत. त्याचबरोबर कोणता मंत्र कोणत्या माळेवरती, जसे की आपल्याकडे माळा अनेक आहेत, हकीकचे आहे, रुद्राक्षाचे आहे, स्फटिकचे आहे, तुळशीची आहे, चंदनाचे आहे, वेगवेगळ्या माळा आहेत. कोणत्या माळेवरती कोणता मंत्र म्हणायचा आहे याला देखील महत्व आहे. त्यामुळं हे केवळ युट्यूबला बघून नका करू, योग्य गुरुच्या मार्गदर्शनाखाली हे करणं गरजेचं असतं. तसेच अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की ध्यानधारणा योग शिबिराला आम्हाला यायचं आहे, सप्टेंबर मधील ध्यानधारणा योग शिबिर कधी आहे? तर तारीख अजून डिक्लेअर झालेली नाही, परंतु सप्टेंबर 2025 मध्ये तिसरा किंवा चौथा जो काही रविवार असेल या रविवारी हे होऊ शकतं. ज्यांना रजिस्ट्रेशन करायचे त्यांना रजिस्ट्रेशन करा. त्याचबरोबर अनेक लोकांच्या डोक्यामध्ये अनेक समस्या असतील, अनेक काही त्रास असतील, आध्यात्मिक प्रश्न असतील, संचाराविषयी असतील, गेनमाळेविषयी अनेक काय असेल, त्यांनी जो मी खाली फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरवरती फोन करायचा आहे. आता प्रश्न असा आहे की या फोनवरती मी नसतो, आमची जी कोणी व्यक्ती असते ती व्यक्ती हे फोन हँडल करत असते, तुमच्या समस्या ऐकून घेत असते, त्या समस्या माझ्यापर्यंत पोहोचवत असते. त्यानंतर मग आमचं ठरतं कोणाला भेटायला बोलवायचं आहे का, का कोणाला बोलवायचं नाहीये, कोणाला फोनवरतीच उपाय द्यायचे. त्यामुळे असा आग्रह करू नका की बाबाच फोनवरती पाहिजे. तुमचा प्रत्येक निरोप माझ्यापर्यंत पोहोचत असतो. त्याचबरोबर तुमचा प्रत्येक कॉल हा रेकॉर्ड केलेला असतो. तुम्ही जे कॉल करता ना 7410746983 नंबरला, हा त्याचा रेकॉर्ड होत असतो. ते रेकॉर्ड मला ऐकवलं जातं, कोणाची समस्या काय आम्ही ऐकून घेत असतो. त्याचबरोबर हा कॉल कोणत्या भागातून येतोय, कोण करतोय हे देखील कळतं. त्यामुळे टेस्ट घेणाऱ्या लोकांना मी पक्क ओळखतो, तरी करू शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.